नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन तिसऱ्या फवारणी संदर्भात माहिती घेणार आहोत. तर तिसरी फवारणी किती दिवसादरम्यान करायला पाहिजे? आता काय असतं, ज्यावेळेस आपलं सोयाबीन 30-35 दिवसाचं होऊन जातं, काही ठिकाणी फुलं आपल्याला चमकायला चालू होतात. आपण तिसरी फवारणी जी आहे ती साधारण 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान करायला हवी. याच्या मागचं कारण काय असतं मित्रांनो, की जोपर्यंत फुलधारणा चांगली दिसत नाही तोपर्यंत आळी काय करत असते, पानच खात असते. आणि ज्यावेळेस फुलधारणा चांगली दिसायला चालू होईल त्यावेळेस आळी डायरेक्ट आपला पानावर समोरच्या फुलाकडे वळायला चालू करते. तुमच्या असं निदर्शनात येईल की आजपर्यंत आळी पानं खात होती, ते नंतरनं फुलं खायला चालू करते आणि या स्टेजमध्ये आपलं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं असं मित्रांनो. त्यामुळे आपल्याला सोयाबीनची तिसरी फवारणी 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान व्हरायटीनुसार तुम्ही पाहू शकता, आपण 108 व्हरायटी केलेली आहे. त्याला थोडेसे फुलं लवकर येतात, त्यामुळे आपण थोडीशी फवारणी 2 दिवस अगोदरच घेत आहोत. तर फुलधारणा एक तुम्हाला 30, 40, 50% दिसू लागली की आपल्याला फवारणी घ्यायची. तर हा जो कालावधी असतो, ऑलरेडी फुटवा आपला काही प्रमाणात चांगला झालेला असतो, थोडाफार फुटवा करत असतो, शेंडा पण वरती चालू असतो आणि फुलधारणा दिसत असते. तर या दरम्यान जर आपलं आळीचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या झालं नाही तर आपलं उत्पादनात बऱ्याच प्रमाणात घट होत असते मित्रांनो, आणि जबरदस्त फटका आळी आपल्या पिकावर देते. त्याच्यामुळे आपल्याला या स्टेजमध्ये कोरॅनिंटिप्रोल, तुम्ही जे की कोराजन नावानं ओळखता, आता खूप मार्केटमध्ये भरपूर कंपन्याचं हे आलेलं आहे, हे टेक्निकल तुम्ही वापरू शकता. आपण जे आहे ते टुवेंटो नावानं घेतलं होतं, FMC कंपनीचं येतं, त्यामध्ये टेक्निकल घटक कोरॅनिंटिप्रोलच आहे, फक्त 47% हा घटक आहे की काही याच्यामध्ये चेंज वेगळा नाही आहे मित्रांनो. रेग्युलर जे कोराजन आहे, म्हणजे जे रेग्युलर कोरानिंटिप्रोल आपण वापरतो त्याचं 60 मिली प्रति एकर याप्रमाणे डोस आहे आणि हे जे टुवेंटो आपण वापरलेलं आहे याचं 20 मिली प्रति एकर याप्रमाणे डोस आहे. आपण 100 mlची बॉटल आणली होती मित्रांनो, 5 एकरसाठी याचा आपण वापर केलेला आहे. तर प्रति 5 एकरसाठी आपण कोणती कोणती औषधे घेतली होती तुम्ही स्क्रीनवर पाहता, या पद्धतीने आपण ते घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं डेकोरस, जे की आपण pH balance करण्यासाठी वापरतो. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे की पाण्याचा pH balance करूनच औषधं वापरत जा, जेणेकरून औषधाचे रिझल्ट चांगले मिळत असतात. दुसरं होता टुवेंटो. टुवेंटो आपण 100 mlचं पॅक घेतलेला होता मित्रांनो. आपल्याला 2500 रुपयाला 100 mlची बॉटल मिळाली. कोराजनपेक्षा याची कॉस्टिंग ॲक्च्युअलमध्ये जर काढायला गेलो प्रति एकरच्या हिशोबाने तर स्वस्त जाते मित्रांनो. 5 एकर क्षेत्र यामध्ये होतं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ब्रँड जे की विल्वूड कंपनीचं येतं, हे स्टेरॉल आहेत मित्रांनो, याच्यात बीटा स्टेरॉल आणि सिग्मा स्टेरॉल येतात, तुम्ही स्क्रीनवर पाहताय. या पद्धतीनं हार्मोन्स असतात त्याच्यामध्ये, जे की सेल डिव्हिजनसाठी, फ्लॉवरिंगसाठी आणि जे काय फूट वगैरे जाड निघण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात. कारण शेंगाचं कसं असतं मित्रांनो, 2 दाण्याची, 3 दाण्याची, 4 दाण्याची शेंग जी निघायची आहे ते फुलावरच डिपेंड असतं. कारण फुल जेवढं स्ट्रॉंग निघेल तेवढं शेंग लांब पडत असते आणि जेवढी शेंग लांब पडेल तेवढं दाण्याची संख्या त्यात होणार असते. याच्यामुळे आपण त्या ब्रँड औषधाचा वापर केला होता. याच्या जागी तुम्ही जी गोदरेज कंपनीचं डबल येतं त्याच्यामध्ये होमोब्रासोलाइट असा टेक्निकल घटक आहे, ते तुम्ही वापरू शकता. किंवा फुलधारणेसाठी जी काय इतर कंपन्याचे औषधं येतात जे की फुल वाढवण्यासाठी काम करतात, हार्मोन्स असतात, त्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि यामध्येच आपण बूम फ्लावर जे की नायट्रोबेन्झिन, जे आपण जुन्या काळामध्ये आपण नायट्रोबेन्झिन वापरत होतो मित्रांनो, त्याचा वापर काही प्रमाणात केलेला आहे. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे मित्रांनो, की कारण काय असतं, जेवढी फुलांची संख्या आपल्याला वाढवणं शक्य आहे, जेवढं फुलं जास्त निघतील तेवढं सेटिंग आपल्याला व्यवस्थित होणार आहे आणि शेंगाचं जे काही पालनपोषण आहे ते व्यवस्थितरित्या झाल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा लोड येत नाही आणि जेवढी शेंगाची संख्या निघतानाच व्यवस्थित निघेल तेवढा आपल्याला फायदाच होणार असतो.
आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचा स्टिकर, सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर मित्रांनो खूप करणं आवश्यक आहे. कारण आपण काय करतो, जे रेग्युलर स्टिकर येतात साधे, ज्याचं की पाण्यामध्ये टाकल्यानंतर फेस होतो, असे स्टिकर मित्रांनो वापरायचे नाहीत. आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरमध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचे घ्या, सर्वच कंपनीचे रिझल्ट चांगले आहेत. आपण सुरी सोनावानं धर्मज क्रॉप गार्डचं घेतलेलं होतं, 5 मिली प्रति 15 ते 20 लिटर पाण्याला तुम्ही त्याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि हे सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचं आहे. याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत मित्रांनो, जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस आपण औषधाची पानावर फवारणी करतो, तुम्ही स्क्रीनवर पाहताय या पद्धतीनं एक थेंब जरी पानावर पडला तर पूर्ण पानावर लगेच ते स्प्रेड व्हायला चालू करतं आणि आपल्या रिझल्ट चांगले मिळतात. आपण महागा मोलाचे औषध वापरायला असतो आणि फक्त स्टिकरसाठी सोडू नका, कारण स्टिकर हे आपल्याला वाटतं की पावसामध्येच वापरायला पाहिजे, तर पावसामध्ये नाही, तर आपल्याला ते औषध पसरवण्यासाठी वापरायचं असतं. पाऊस असताना जर तुम्ही कुठलं स्टिकर वापरत असाल तर सोन्याचं पाणी जरी करून घातलं आणि ते जरी तुम्ही मिसळून मारलं तरी औषध ते धुवून जाणार असतं. त्याच्यामुळे आपल्याला फवारणी करताना काय काळजी घ्यायची असते की फवारणीनंतर 2 ते 3 घंटे साधारण पाऊस नाही आला पाहिजे. वातावरणाचा विचार करूनच आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील आणि आपली औषधाची नासधूस होणार नाही. आता याच्यामध्येच विषय असा दुसरा एक महत्त्वाचा आहे की बऱ्याच जणांचं असं म्हणणं असेल की आमच्या सोयाबीनची अतिरिक्त वाढ झाली. आता अतिरिक्त वाढ होण्यामागचे कारण बरेच शेतकरी काय करतात मित्रांनो, सोयाबीनला युरिया खताचा वापर करतात, म्हणजे युरिया फेकून देतात. आता आमच्या भागात तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम तोच आहे, युरिया खत फेकून देतात. मग युरियाची नायट्रोजन लेवलची जर प्रमाण जमिनीमध्ये जास्त झालं तर नक्की सोयाबीन तुमचं उचलणार आहे, त्याचे वेल तयार व्हायला चालू होतात. आणि हे फक्त युरिया खत वापरल्यामुळेच होत असं नाही, तर बऱ्याच जणांचे काय असते मित्रांनो, दाट पेरणी करतात. पेरणीचं दाट झालेली असेल तरी पण आपल्याला उंच सोयाबीन दिसून येतं, कारण दाट पेरणीमध्ये काय होतं, एकमेकाच्या कॉम्पिटिशनमध्ये झाड वरती निघून जातं. त्याच्यामुळे आपल्याला प्रति एकरी बियाणं साधारण चांगलं बियाणं घ्यायचं आहे आणि 12 ते 15 किलो फक्त बियाणं प्रति एकरी पेरायचं आहे. हा आपला शेजाऱ्याचा प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही किती दाट पेरणी या प्लॉटमध्ये झालेली आहे, पूर्ण असे वेल बसल्यासारखे झालेले आहे. हा प्लॉट सरासरी कमरेला लागतोय माझ्या, एवढी हाईट या प्लॉटची बनलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळा काय होतं, पाऊस लागून राहतो. आता झडगं जर लागलं तर पावसाच्या पाण्यामध्ये काय ॲक्सेस नायट्रोजन भरपूर असतो. झड जर कंटिन्यू लागून राहिलेली असेल, कंटिन्यू सारखा पाऊस जर चालू असेल तरी सोयाबीनची आपल्या वाढ उचलत असते. आणि सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा 612 व्हरायटीमध्ये मित्रांनो आहे, बाकी व्हरायटीमध्ये पण आहे, पण सगळ्यात जास्त क्विक ॲक्शन देणार म्हणलं तर 612 व्हरायटी. त्याच्यामध्ये वेलच तयार होतात, जणू काय आपण एखादा वालाची लागवड केली असं वेल तयार होतात. तर असा जर काय प्रॉब्लेम तुम्हाला जाणवत असेल की ओव्हर साईज वाढ होत आहे किंवा अतिरिक्त वाढ होत आहे, दोन कांडीतलं अंतर जास्त लांब होत आहे, तर तुम्ही पॅक्लोबुटाझोल नावानं एक टेक्निकल घटक मार्केटमध्ये मिळतो बघा, तुम्ही त्याचा वापर करू शकता. तुम्ही माझ्या बाजूला बॉटल पाहताय, या पद्धतीनं त्या पॅक्लोबुटाझोल 40% हा टेक्निकल घटक असतो, याचा वापर प्रतिपंप 2 मिली याप्रमाणे आपल्याला करायचा आहे. बरेच जण 3 मिली 4 मिलीनं प्रमाण वापरतात, आपल्याला एवढं हेवी डोस घ्यायचा नाही मित्रांनो, फक्त 2 मिली प्रति 15 ते 20 लिटर पाणी यासाठी आपल्याला वापरायचं आहे. प्रति एकरी 30 मिलीचा ह्याचा डोस आहे. आता बरेच जण पाणी कमी वापरतात, जास्त वापरतात, जे त्या त्याच्या गोष्टीवर डिपेंड आहे. पण तुम्ही जर जास्त पाणी वापरत असाल तर 30 मिली प्रति एकर वापरा, आणि तुम्ही जर पाणी कमी वापरत असाल तर साधारण 20 ते 22 मिली प्रति एकर याप्रमाणे आपल्याला याचा वापर करायचा आहे, जेणेकरून दोन कांड्यातलं जे अंतर आहे ते कमी राहतं आणि त्याची जी अतिरिक्त कायिक वाढ होत आहे ते कायिक वाढ होणार नाही. त्याचा जो काही फुलधारणेवर आणि पिकाच्या जडणघडणीवर परिणाम होणार आहे तो परिणाम होत नाही. त्यामुळे आपल्याला पॅक्लोबुटाझोल 40% हा टेक्निकल घटक या औषधामध्ये मिक्स करून तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला तर ती वापरण्याची आवश्यकता पडली नाही आहे, कारण आपण युरिया खताचा वापर मित्रांनो करत नाहीत. सर्वात सुरुवातीचा व्हिडिओ आपण जो दिलता त्याच्यामध्ये तुम्हाला सांगत होतो मी की आपण DAP सुद्धा मित्रांनो या प्लॉटमध्ये वापर केला नाही. आपण सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्याच्यामध्ये झिंक सल्फर मिक्स असणारं चिका सल्फ नावाचं एक खत मिळतं, ते एक वापरलेलं होतं. त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. त्यामुळे आपल्या प्लॉटची वाढ मित्रांनो व्यवस्थित आहे, अतिरिक्त वाढ झालेली नाही. अतिरिक्त वाढ झाली असेल तर तुम्हाला जे काय पर्याय सुचवले त्या पद्धतीने तुम्ही त्या औषधामध्ये मिक्स करून वापरू शकता, त्याचे रिझल्ट तुम्हाला सर्वोत्तम मिळतील. तर औषध फवारणी चालू असताना मित्रांनो आपण पाणी द्यायला ज्यावेळेस होतो, आपण काय केलं, पंप भरून दिला आणि पंप दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस जात होता त्यावेळेस आपण काळजीपूर्वक एका झाडावर लक्ष करून पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला आळी लगेच बाहेर आलेली दिसायली. आणि एक 10-15 मिनिटांना आपण ज्यावेळेस दुसरी घागर घेऊन आलो त्यावेळेस चेक केलं तर ती आळी मरून पडलेली होती. या पद्धतीनं मित्रांनो कोरानिटी प्रोचे रिझल्ट आहेत. तुम्ही कुठल्याही कंपनीच वापरा, रिझल्टचा व्यवस्थित आहेत. फक्त एक लक्षात आपल्याला ठेवायचं आहे की कोरानिटी प्रो तुम्ही जर 18.5% जे की कोराजन तुम्ही वापरता, इतर कंपनीचा असू द्या नाही तर नावानं कोराजन असू द्या, याचा डोस आपल्याला प्रति एकर 60 मिली घ्यायचा आहे. हे जर तुम्ही कोर प्रायमा जे 34 ग्राम प्रति एकर घ्यायचं आहे आणि हे जर तुम्ही 20 वापरत असताना जे की आपण 20 वापरलेलं आहे त्याचं प्रमाण 20 मिली प्रति एकर याप्रमाणे घ्यायचं आहे. औषधाचे प्रमाण हे प्रति एकर प्रमाण घ्या मित्रांनो, जे जे रिझल्ट खूप चांगले मिळतात. बरेच जण काय करतात, अंडर डोस वापरतात, रिझल्ट पाहिजे असे मिळत नाहीत, आरी मिळत नाही, विनाकारण त्या दुकानदाराशी हुजतगिरी घालण्याची वेळ पडते. या पद्धतीने आपल्याला औषधाचे प्रॉपर डोस घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये फवारणीची पद्धत, फवारणीचा विषय कसा आहे मित्रांनो, STP किंवा पेट्रोल पंपाच्या सहाय्याने आपण फवारणी करायची. तुम्ही पाहताय आपण BBF तंत्रज्ञानाच्या सहाय्याने पेरणी केलेली होती, जेणेकरून आपल्याला फिरण्यासाठी चालण्यासाठी कुठल्याही पद्धतीची अडचण होत होती मित्रांनो. जी सरी आहे त्या सरीमध्ये चालत राहायचं आणि इकडे 4-5 काकऱ्या, इकडे 4-5 काकऱ्या आपण मारत चालत होतो, जेणेकरून आपल्याला त्याचे रिझल्ट सुंदर मिळाले. कारण बऱ्याच जणांचं काय असतं, सरळ जर सलग पेरणी असेल तर फिरण्यासाठी सुद्धा खूप अडचणी होतात. त्याच्यामुळे पुढील वर्षी तुम्ही नक्की BBF तंत्रज्ञानाचा वापर करा, जेणेकरून हवा पण झाडाला खेळती राहते मित्रांनो आणि फवारणी करण्यासाठी पण आपल्याला ते सोयीस्कर जाते. सोयाबीन उत्पादनामध्ये महत्त्वाचा विषय तोच असतो मित्रांनो की हवा पण, कारण झाडाला हवा लागणं पण खूप महत्त्वाचा विषय. कारण दाटी जर असेल तर हवा लागत नाही. बऱ्याच जणांचे प्लॉट तुम्ही बघत असाल की खूप वाढलेले असतात, वेल उचलल्यासारखे प्लॉट उचलतात. आपण हे गॅप ठेवण्यामागचा उद्देश तोच होता की आपल्याला फवारणीसाठी पण त्याची मदत व्हावा आणि जास्त अतिरिक्त जर पाऊस झाला त्या सरीच्या माध्यमातून शेतातलं बाहेर पाणी निघतं, त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी आपल्या शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. धन्यवाद.